बियाणाचा खर्च आणि बायकांचं लावण, खुरपण, खत आणि फवारणी एक बारा हजार रुपयेपर्यंत आधी मला खर्च आला होता सुरुवातीला. तीन रुपयांनी धरलं तर साठ हजार रुपये उत्पन्न आम्हाला नक्की मिळतं आणि ह्यामुळे मला पाच ते सहा वर्ष चांगलं भरघोस उत्पन्न मिळतं आहे. माझे नाव विष्णू काशीबा हराडे, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ह्या जो आपल्याला मुळ्याचा प्लॉट दिसतोय ते पंचवीस ते सव्वीस गुंठ्याचा आहे. सुरुवातीला नांगरणी करणे आणि नांगरणी केल्यानंतर गावखात घालतो आम्ही थोडाफार. गावखात घालून एकदा बळी आणि रोटर हे एवढं करून घ्यायचं आणि सरी सोडायचं. सरी शक्यतो अडीच फूट असो अथवा तीन फूट असो, जेवढी होता होईल तेवढी बारीक सुटेल तेवढी बिया जास्त लागतात. आणि बिया कसं आहे, अर्ध्या एकरामध्ये कमीत कमी एक पंचवीस ते तीस हजार बिया लागतात. ह्याच्या बारीक बारीक बिया असतात लावल्यावर सरी असं वापर तोडून हे भुंडे पद्धतीने. मग ह्या याच्यातून या तीस हजारमधनं एक दहा हजार बिया जरी फेल सोडल्या आपण, काय नाही उगवल्या, काय जळल्या, काय रोगाने उपडताना तुटल्या, तरी वीस हजार बिया जरी सरासरी आल्या तरी एक अडीच ते तीन रुपयाचा जरी भाव पकडला तरी आपल्याला एका तीस वीस हजार बिया म्हणजे तीन रुपयांनी धरलं तर साठ हजार रुपये उत्पन्न आम्हाला नक्की मिळतं. आणि मी जवळजवळ आता पाच ते सहा वर्ष मुळा करतोय आणि इथं जवळ जी बाजारपेठ असेल त्यावेळेस दिवसात त्यानुसार आपल्या हेलपाटे मोटरसायकलवर आत्तापर्यंत मारतोय. अशा पद्धतीने हे मुळ्यात मला पाच ते सहा वर्ष चांगलं भरघोस उत्पन्न मिळतं आहे. आणि ज्या कालावधीत शेतकऱ्याकडे अडचण असते त्या कालावधीत शेतकऱ्याला पस्तीस ते चाळीस दिवसात पैसे यायला सुरुवात होते. जेव्हा आपल्याला श्रावण महिन्यात हे शक्यतो मुळा खपतोय, ह्या श्रावण महिन्या अगोदर पस्तीस ते चाळीस दिवस अगोदर नियोजन करून त्याचं लावायचं. ते लावलं की दुकानदार पंच चाळीस ते पंचेचाळीस दिवस सांगतात, पण शेतकरी हातून चांगलं सांभाळलं की पस्तीस ते छत्तीस दिवसात माल चालू होतोय. चालू झाल्यापासून एक पंचवीस ते तीस दिवस माल चालतं हे. आणि ह्या वर्षी जरा रोग जास्त म्हणजे पडलाय आणि एकटाच असल्यामुळं जास्त म्हणजे मागं फवारणी वगैरे करायला जमलं नाही, त्यामुळे थोडंफार मालाचं नुकसान झालं आहे. आत्तापर्यंत मला आता ह्या चालू वर्षी पेट्रोल सोडून दिवसाला तीनशे ते चारशे रुपये, दोन तीन ट्रिप मारले की तीनशे पेट्रोल खेपाला शंभर रुपये आम्ही पेट्रोल टाकतो गाडीला इथून सोलापूर म्हटलं की. आणि मग दिवसाला कधी तीन, कधी दोन, कधी चार बी असं हेलपाटे मारतो. आत्तापर्यंत मला ह्यात एवढ्या पंचवीस ते सव्वीस गुंठ्यामध्ये साठ हजार रुपये पेट्रोल जाऊन शिल्लक राहिलेत. आणि ह्याचा ह्याला जो साधारणपणे खर्च येतो त्या अगोदर हे लावायच्या अगोदर दहा ते बारा हजार रुपये खर्च येतो. ते नांगरट मागा सांगितलेले, बळी, लोटर आणि ते बियाणाचा खर्च आणि बायकांचं लावण, खुरपण, खत आणि फवारणी एक बारा हजार रुपयेपर्यंत आधी मला खर्च आला होता सुरुवातीला. आणि आता माझे साठ हजार रुपये मला झालेत. अजूनही दिसतोय तुम्हाला पाच सहा हजाराचा होईल. आणि हे साठ हजार जे आहेत ते पेट्रोल सोडून साठ हजार झाले.